परमेश्वरा पित्या, मी माझ्या तारणहाराच्या, माझ्या प्रभु येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावाने तुझ्या उपस्थितीत येतो. मी पूर्ण मनापासून मान्य करतो की माझ्या पापांच्या क्षमेसाठी येशू ख्रिस्ताने क्रूसावर आपले अमूल्य रक्त सांडले. त्या बलिदानामुळे मी क्षमाप्राप्त झालो, मुक्त झालो आणि न्यायाच्या बंधनातून सोडवला गेलो आहे. प्रभु, माझ्या मनाला आणि हृदयाला बंधनात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चिंता, भीती आणि लाजाळूपणाच्या आत्म्याला मी येशूच्या नावाने नाकारतो. तुझे वचन म्हणते, देवाने आपल्याला भीतीचा आत्मा दिलेला नाही, परंतु सामर्थ्य, प्रीती व संयमाचा आत्मा दिला आहे. येशूच्या रक्ताच्या सामर्थ्याने मी सर्व भीतीचे बंधन तोडतो आणि ख्रिस्तामध्ये मला मिळालेला विजय जाहीर करतो. कोकराच्या रक्ताने मी झाकला गेलो आहे, सुरक्षित झालो आहे आणि बळकट झालो आहे. मी देवाचा मुलगा आहे, येशूच्या बलिदानाने पवित्र व शुद्ध झालो आहे हे मी जाहीर करतो. माझ्यावर तयार झालेले कोणतेही शस्त्र यशस्वी होणार नाही. भीती वा लाजाळूपण मला जिंकू शकत नाही, कारण येशूचे रक्त माझे कवच आणि माझा विजय आहे. पवित्र आत्म्या, माझ्या जीवनात तुझी शांती, धैर्य आणि अढळ विश्वास भरून टाक. माझी चिंता तुझ्या पूर्ण शांतीत परिवर्तित होऊ दे. माझी भीती विश्वासात बदलेल आणि माझा लाजाळूपणा बळ व धैर्य होईल. मी माझ्या भावना किंवा दुर्बलतेवर अवलंबून न राहता माझ्यासाठी सांडलेल्या रक्तावर आणि क्रूसाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्याचा निर्णय घेतो. येशू, तुझ्यामध्येच मला खरी स्वातंत्र्य, शांती आणि धैर्य मिळते. संपूर्ण महिमा तुलाच असो, कारण तुझ्या अमूल्य रक्तामुळे मी सर्व गोष्टींमध्ये विजयी आहे. येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली व गौरवशाली नावाने ही प्रार्थना करतो. आमेन.